नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गौरी आवाहनापासून विसर्जनापर्यंत सविस्तर माहिती, पूजा साहित्य आणि मुहूर्तही. गौरी आगमन, gauri pujan आणि गौरी विसर्जन हे गौरी पूजेचे मुख्य 3 टप्पे असतात. यंदा 31 ऑगस्ट रोजी गौराईला आपण घरी आवाहन करणार आहोत. 1 सप्टेंबर तिची स्थापना, पूजन आणि नैवेद्य होईल आणि 2 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन केले जाईल. गौरी आवाहन करण्याच्या विविध पद्धती प्रचलित आहे. काही जण चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यावर, तर काही जण सुकटावर, काही जणी मूर्तीवर, तर काही जणी वाहत्या पाण्याशेजारील खड्ड्यांवर गौरीचे आवाहन करतात. त्यानंतर तिची यथाविधी पूजा करतात. हळद कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण करतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरण खीर, तर तिसऱ्या दिवशी गवल्याची खीर, कानवले, दहीभात असा नैवेद्य करतात. इतरही स्वयंपाक असतोच. गौरी आवाहनाच्या दिवशी घराच्या उंबऱ्यातून गौरी आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने किंवा घंटीने वाजवत आवाज केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करतात. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवितात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवितात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवितात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात म्हणजे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. गौरींची पूजा आरती करून केलेल्या दिवाळीत करतो तशा फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळीसह 16 भाज्यांचा समावेश असतो. त्याबरोबरच कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी पदार्थ करतात. त्या दिवशी हळदी कुंकू तसेच काही ठिकाणी कुमारिका पूजनही केले जाते. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे महालक्ष्मीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी पोत्याच्या सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो.
आणि त्यांचे विसर्जन केले जाते. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व परसातल्या झाडांवर टाकतात. त्यायोगे घरात समृद्धी नांदते व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी समजूत आहे. दुसऱ्या दिवशी लेकूरवाळी सवाष्ण जेवू घालतात, तिला विडा व दक्षिणा देतात. दुपारी सुवासिनींना हळदी कुंकवास बोलावतात. तिसऱ्या दिवशी गौरींवर हळद कुंकू वाहून अक्षता टाकून तिचे यथाविधी विसर्जन करतात. गौरीच्या सणाच्या दिवशी स्त्रिया रात्रीच्या वेळी गाणी, फुगड्या व खेळ करून देवीसाठी जागरण करतात. एकेकाळी उन्मत्त राक्षसांकडून देवांसहित सर्व लोकांना खूपच त्रास होऊ लागला. तेव्हा सर्व स्त्रिया देवांसहित महालक्ष्मीस शरण गेल्या. तिची पूजा प्रार्थना करून आम्हाला दैत्यांच्या जाचातून मुक्त कर, आमच्या सौभाग्याचे रक्षण कर अशी त्यांना विनंती केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या महालक्ष्मीने आपल्या प्रखर शक्तीने आणि अतुलनीय शौर्याने दुष्ट राक्षसांचा वध करून जनतेला दिलासा दिला. ह्या कृतज्ञतेची आज जाणीव म्हणून महालक्ष्मीचा उत्सव साजरा करण्याची प्रथा रूढ झाली. तर गौरी आगमन होणार आहे 31 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:25 वाजेपर्यंत. गौरीपूजन होईल 1 सप्टेंबर रोजी सकाळी 5:59 वाजल्यापासून संध्याकाळी 6:43 वाजेपर्यंत आणि गौरी विसर्जन 2 सप्टेंबर रोजी रात्री 9:50 मिनिटापर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.